Hello everyone, welcome to Kitchen and much more. आज आपण बनवणार आहोत कोकणातील एक खास पारंपरिक रेसिपी पापलेट फ्राय. हे पापलेट फ्राय बनवायला खूप सोपे तर आहेच आणि चवीला देखील अप्रतिम लागते. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. घरी बनवण्यासाठी ही खूप सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला एका भांड्यामध्ये मी दोन पापलेट घेतलेले आहेत. ही पापलेट व्यवस्थित कट करून साफ देखील करून घेतलेली आहेत. या पापलेटला मी बाजूने असे कट्स मारलेले आहेत, जेणेकरून या पापलेट फ्रायसाठी जे आपण मॅरिनेशन तयार करू हे या पापलेटमध्ये आतपर्यंत मुरलं जावं. आता आपण पापलेट फ्रायसाठी लागणारं मॅरिनेशन तयार करून घेऊयात. या साफ केलेल्या पापलेटांवर अर्धा चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा इतका हिंग घालायचा आहे. मच्छीसाठी हिंग हा अत्यंत आवश्यक आहे. हिंगामुळे मच्छीला येणारा उग्रवास येत नाही. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार घरचा मसाला घालून घ्यायचा आहे. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे. इथे मी लसणाच्या दहा बारा पाकळ्या ह्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत, त्या व्यव याच्यावर घालून घ्यायच्या आहेत. इथे लसणाची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतलेली नाहीये, हा ठेचलेलाच लसूण इथे वापरायचा आहे. असा ठेचून लसूण वापरला तर कोणत्याही मच्छीला खूप छान असा फ्लेवर येतो. आवश्यकतेनुसार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे. हे आपण जे रोजच्या जेवणामध्ये तेल वापरतो तेच तेल वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये कोकमाचा आगळ घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोकमाचा आगळ उपलब्ध नसेल तर तुम्ही आठ दहा कोकमं कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायची. साधारण पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवलं तर त्याचं पाणी तुम्ही इथं कोकमाचा आगळ म्हणून वापरू शकता. तुम्हाला मच्छी कितपत आंबट हवी आहे त्याप्रमाणे इथं कोकमाचा आगळ तुम्ही वापरा. पण कोकमाचा आगळ हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही इथं चिंच किंवा लिंबू अजिबात वापरायचं नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण इथं कोकमाचा आगळ वापरलेला आहे आणि कोकमाचा आगळ बनवताना त्याच्यामध्ये मिठाचा वापर केला जातो, यामुळे मी इथं अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण पापलेटला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे मिश्रण मच्छीच्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित चोळून घ्यायचं, जेणेकरून आपण तयार केलेला मसाला हा मच्छीच्या आतपर्यंत मुरेल. ह्या मच्छीला जे आपण बाजूने कट्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये देखील हा मसाला सर्व चोळून घ्यायचा आहे. थोडासा मसाला त्याच्यामध्ये घालून घेतला तरीही मच्छीला खूप छान फ्लेवर येतो. तुम्ही पाहताय मी कशा पद्धतीनं ह्या सर्व मसाला या मच्छीला दोन्ही बाजूनी चोळून घेत आहे.
अशा पद्धतीनं मसाला व्यवस्थित मच्छीला कोट केल्यामुळं काय होतं तर आपण जेव्हा पापलेट फ्राय करू तेव्हा पापलेटला खूप छान अशी चव येते आणि आपण लावलेला मसाला पापलेटच्या आतपर्यंत मुरला जातो. म्हणून ह्या पापलेटला मसाला व्यवस्थितपणे चोळून घेणं अत्यंत आवश्यक आहे. इथे हा मसाला पापलेटला सर्व बाजूने व्यवस्थित लावून झालेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी मॅरिनेट व्हायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी पंधरा मिनिटं तरी आपण हे असंच ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटांनंतर आपण आता ही मच्छी फ्राय करणार आहोत. तोपर्यंत हे असंच बाजूला ठेवून देऊयात. इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही मच्छी फ्राय करायला घेऊ. मच्छी फ्राय करण्यासाठी इथे मी एका ताटामध्ये अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ जे आपण तांदळाची भाकरी करण्यासाठी वापरतो ना, तेच हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जी मॅरिनेट करून ठेवलेली पापलेट आहेत ना, ती त्या मसाल्यामध्ये परत एकदा व्यवस्थित चोळून घ्यायची आहेत आणि आपण तयार केलेलं तांदळाचं पीठ आहे याच्यामध्ये ती घोळून घ्यायची आहेत. हे तांदळाचं पीठ या पापलेटला दोन्ही बाजूनी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तांदळाच्या पिठामुळे पापलेट फ्राय हे अतिशय कुरकुरीत तयार होतात. कोकणामध्ये आम्ही रव्याचा वापर अजिबात करत नाही, फक्त तांदळाच्या पिठामध्येच आम्ही हे पापलेट फ्राय करून घेतो. तुम्ही पाहताय मी कशा पद्धतीने दोन्ही बाजूनी तांदळाचं पीठ लावून घेत आहे आणि एक्स्ट्राचं जे तांदळाचं पीठ लागलं असेल तर ते अशा प्रकारे झटकून ते बाजूला करून ठेवून दिलेलं आहे. आता इथं मी दुसरा पापलेट देखील त्याच पद्धतीनं दोन्ही बाजूनी त्याला तांदळाचं पीठ लावून घेते. तुम्ही देखील जेव्हा पापलेट फ्राय कराल तेव्हा तांदळाच्या पिठाचाच वापर करा. इथं आपण जी घरी भाकरीसाठी तांदळाचं पीठ वापरतो ना, तेच तांदळाचं पीठ इथं वापरलं तरीही चालेल. तुम्ही पाहताय अशा पद्धतीने मी दोन्ही पापलेटला तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण ही पापलेट फ्राय करायला घेऊयात. पापलेट फ्राय करण्यासाठी इथं मी लोखंडी तवा वापरलेला आहे. तुम्ही देखील मच्छी फ्राय करण्यासाठी लोखंडी तव्याचाच वापर करा. लोखंडी तव्यामध्ये मच्छी फ्राय केल्यामुळे ते अतिशय क्रिस्पी तयार होते. आता या तव्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन पळे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. आता गरम झालेल्या तेलामध्ये आपण तांदळाच्या पिठाने कोट केलेलं पापलेट सोडायचं आहे. पापलेट सोडल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही. पापलेट शिजायला फार वेळ लागत नाही, ते पटकन शिजतं.
तुम्ही इथं पाहताय कशा प्रकारे मी पापलेट याच्यामध्ये फ्राय करून घेत आहे. आजूबाजूचं तेल या पापलेटवर थोडंसं उडवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरची बाजू देखील पटकन फ्राय होईल. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्येच मच्छी फ्राय करा. जी चव लोखंडी तव्यामध्ये येते ना कोणत्याही पदार्थाला, ती चव नॉनस्टिकमध्ये अजिबात येत नाही. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही लोखंडी तव्याचाच वापर करा. इथे एका बाजूने पापलेट व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता दोन चमच्यांच्या साहाय्याने हे पापलेट आपण पलटवून घेऊयात. तुम्ही इथं पाहताय मी कशा प्रकारे हे पापलेट पलटी करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पापलेट दोन्ही बाजूनी व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. एकदा का पापलेट दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय झालं की तव्यावर ते एका साईडला असं बाजूला ठेवून द्यायचं. त्याच्यामुळे त्याचं वरचं कोटिंग अतिशय कुरकुरीत तयार होतं व एक्स्ट्राचं तेल त्याच्यामध्ये असेल तर तेही निघून जातं. इथे पहिला पापलेट व्यवस्थित फ्राय झालेला आहे, तो मी बाजूला एका डिशमध्ये काढून घेत आहे. दुसरा पापलेट फ्राय करण्यासाठी याच्यामध्ये एक पळी इतकं तेल मी घालून घेतलेलं आहे व दुसरा पापलेट देखील मी त्याच पद्धतीनं फ्राय करून घेणार आहे. तुम्ही इथं पाहताय गॅसची फ्लेम मध्यम आहे. एकदा तेल व्यवस्थित गरम झालं की मध्यम गॅसवरच आपण पापलेट फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीनं एक बाजू नंतर दुसरी बाजू ही फ्राय करून घ्यायची आहे. साधारणपणे पापलेटच्या प्रत्येक बाजूला फ्राय व्हायला चार ते पाच मिनिटं लागतात. अशा प्रकारे दोन्ही पापलेटं सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं पापलेट फ्राय तयार झालेला आहे. ही पापलेट फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.